नमस्कार मैत्रिणींनो, Pihu Recipe and Art चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. वटपौर्णिमा जवळ आलेली आहे आणि वटपौर्णिमेला आपण एकमेकीला नाव घ्यायला लावतो. त्यासाठीच मी छोटे, सुंदर आणि नवीन असे मराठी उखाणे घेऊन आलेले आहे. वडाच्या झाडाला घालते प्रदक्षिणा एकशे आठ, रावांसोबत बांधली जन्मोजन्मीची गाठ. वटपौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते, रावांसाठी मी आज दीर्घायुष्य मागते. रामाने सीतेसाठी उचलला शिवधनुष्य, रावांसाठी मागते वडाकडे दीर्घायुष्य. वडाची पूजा करून मागते दीर्घायुष्याचे दान, रावांसोबत करते सुखाचा संसार छान. नवीन निघाल्या कादंबऱ्या वाचून घ्याव्या बोध, रावांच्या जीवनात लागला सुखाचा शोध. सोन्याचे पंचपाळ त्याला नागाचा वेढा, रावांचा आणि माझा सात जन्माचा जोडा. जिथे घराची स्वच्छता तिथे घराची शोभा, रावांच्या पाठीमागे परमेश्वर उभा. मंदिराच्या गाभाऱ्यात विठ्ठलाची मूर्ती, रावांची होते सगळीकडे कीर्ती. मंदिरात वाहते फूल आणि पान, रावांचे नाव घेते ठेवून सर्वांचा मान. छन छन बांगड्या छुमछुम पैंजण, रावांचे नाव घेते एका सारे जण. कळत नाही माहेरचं मला आहे स्वप्न की भास, रावांचे नाव घेते तुमच्यासाठी खास. विद्येचा नसावा अभिमान, पैशाचा नसावा गर्व, रावांचं नाव घेते ऐकताय ना सर्व.